Vidyas Swadisht किचनमध्ये मी आपले मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहात बटाट्याची पुरी आणि त्यासाठी इथे मी घेतलेलं साहित्य आहे गव्हाचे पीठ घेतले इथे मी 2 कप आणि आपण जे रेग्युलर चहाचा कप वापरतो त्याच कपाने मी इथे मोजून घेतले एका वाटीमध्ये. तसेच इथे मी 2 बटाटे उकडून त्याच्या साली काढून घेतले आणि ते बटाटे मी इथे स्मॅश चांगले बारीक करून ठेवलेले आहे या वाटीमध्ये. तेल घेतलेले इथे तळण्यासाठी, तसेच हळद घेतलेली आहे, धने पावडर घेतली आहे, काळे तीळ घेतलेले आहे इथे मी. तुमच्याकडे जर काळे तीळ नसेल तर तुम्ही पांढरे तीळ वापरू शकता. ओवा घेतले इथे हातावर चोळून आणि मीठ घेतलेले चवीपुरते आणि लाल तिखट घेतलेलं आहे. ह्या मोठ्या बाउलमध्ये मी कुस्करलेला बटाटा टाकले आणि त्याच्यामध्ये मी आता धने पावडर टाकणार आहे. त्यावर लगेच ओवा टाकते, मीठ टाकते, हळद टाकते, लाल तिखट टाकते आणि काळे तीळ टाकते. आता आवश्यक तेवढं पीठ टाकत जायचं याच्या जिन्नसामध्ये. आणि बघा थोडं थोडं करून मी पीठ टाकणार आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता थोडं पाणी ओतते याच्यामध्ये आणि पीठ मळून घेते आणि अंदाजानेच पाणी घालूयात, म्हणजे व्यवस्थित असं पीठ मळलं जाईल, नाहीतर याचं पीठ हे सैल होईल, पातळ होईल. आता राहिलेले पीठ यात टाकते. आता या मळलेल्या पिठावर मी 1 चमचा तेल टाकते, म्हणजे पीठ असं छान असं अजून व्यवस्थित मऊ पडतं. आणि याला थोडासा अजून एकदा मळून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण असे गोळे बनवून घेऊयात. आणि हे बघा तुम्हाला दाखवते, एवढ्या आकाराचे गोल गोल गोळे तयार करून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या याच्या पिठाचे गोळे तयार करून घेणार आहे. पिठाचे आता आपण सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि मी याची एक एक करून आता तुम्हाला पुरी लाटून दाखवते. याची पुरी लाटून घेऊ एका गोळ्याची. आणि हे बघा अशा रीतीने हलका हलका याला लाटत जायचं बेलण्याच्या साहाय्याने आणि गोल शेप देत जायचा त्याला.
थोडीशी ही पुरी मी मध्यमच लाटून घेणार आहे आकाराने, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मध्यम स्वरूपाची ठेवणार आहे, म्हणजे छान अशा त्या तेलामध्ये फुगतात. आणि मी याला पीठ अजिबात लावणार नाही, कारण आपण जेव्हा पीठ मळत होतो तेव्हा मी थोडा तेलाचा वापर करून त्याला मळले, त्यामुळे ह्या पुऱ्या काही पोळपाटाला आणि लाटण्याला चिटकत नाहीत. तुम्हाला जर पीठ वापरायचं असेल पुरी लाटताना तर तुम्ही ते वापरू शकता. सगळ्या गोळ्यांच्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि बघा किती मस्त असा गोल आकार आलेला आहे याला. आपण याला तळून घेऊयात.
तेल छान असं गरम झालंय कडकडीत आणि मी त्याच्यामध्ये ही पुरी सोडते. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे पुरी छान अशी वर फुगून येते, तळली जाते व्यवस्थित. वर थोडंसं असं तेल सोडून घेऊया पुरीवर. गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी टम्म फुगली पुरी. आणि आता मी हिला एका ताटामध्ये काढून घेते, एका प्लेटमध्ये काढून घेते आणि यातलं तेल व्यवस्थित असं नितळून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये तेल अजिबात शिल्लक राहणार नाही या पुरीमध्ये आणि तेलकट पुरी लागणार नाही खाताना. आणि अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे.
छान अशा खुसखुशीत, चविष्ट आणि मऊ मऊ बटाट्याच्या पुऱ्या बनवून तयार झाल्यात. आपण त्या लहान मुलांच्या डब्याला किंवा सहलीसाठी देऊ शकतो. तसेच या पुऱ्या प्रवासाला नेऊ शकतो. त्या 2 ते 3 दिवस सहज टिकतात. त्यामुळे तुम्ही ह्या बटाट्याच्या पुऱ्या नक्की करून बघा, त्याचा आस्वाद घ्या. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपले मत कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करून बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.